नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. चोवीस जानेवारीला मुंबई लोकलमध्ये त्या मालाडला जो प्रकार घडला त्या प्रकारचे किस्से तुम्ही अद्याप वाचले आहेत, ऐकले आहेत, त्या विविध मीडियामधून तुम्हाला ते दिसले आहेत, त्यामुळे तो विषय मी इथे टाळतो. त्यात आता वेगळं काही सांगण्यासारखं राहिलेलं नाही. अर्थात पुढे न्यायालय जे ठरवेल तेच नेमकं घडेल. जन्मठेप तर त्या शिंदेला नक्की आहे. पण मित्रांनो, अलोक कुमार सिंग हा उच्च शिक्षित तरुण ज्या महाविद्यालयामध्ये सायन्स फॅकल्टीमध्ये मॅथ्स शिकवत होता ते कॉलेज होतं एन एम. मला त्या कॉलेजबद्दल नेमकं तुम्हाला सांगायचं की एन एम आणि मिठीबाई हे दोन्ही कॉलेजेस अमरीश पटेल यांच्या जवळपास मालकीचे. अमरीशभाई आणि त्यांचे छोटे भाऊ भूपेश पटेल, अमरीश पटेल माजी शिक्षण मंत्री आणि त्यांचे भाऊ भूपेश पटेल या दोघांची त्या कॉलेजवर हुकूमत आहे, दे देखरेख आहे आणि मालकी आहे. तर या कॉलेजशी माझं भावनिक नातं आहे. म्हणजे विक्रांत माझा मोठा मुलगा, तो एन एमचा स्टुडंट, तिथून ग्रॅज्युएट झाला. त्यानंतर विनीत नंबर दोनचा मुलगा, तो मिठीबाईमधून ग्रॅज्युएट झाला आणि माझा नातू आता तिथे लॉ करतो आहे. एन एम किंवा मिठीबाई कॉलेजमध्ये प्रवेश मिळणं अतिशय जिकिरीचं कठीण असं काम. ऑन मेरिट तिथे ॲडमिशन मिळवावी लागते, प्रवेश घ्यावा लागतो. पारदर्शी पद्धतीनं हे कॉलेज चालवलं जातं आणि अमरीश पटेल त्या त्यांच्या साऱ्या कॉलेजेसच्या बाबतीमध्ये त्यांचं धोरण अतिशय कडक असतं. He is very strict and straightforward. म्हणजे उद्या माझ्या मुलानं किंवा माझ्या नातवानं जरी तिथे काही गडबड केली तरी ते एका क्षणात त्याला कॉलेजमधनं काढून टाकतील. आता गंमत अशी की एन एम आणि मिठीबाई दोन्ही जुहूला आहेत. जुहूमधले, भारतातले, त्यानंतर मुंबईतले श्रीमंत आणि काहीसे फिल्मी स्टाईलचे तरुण त्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत.
तुम्ही कुठल्याही हिरो हिरोईनचं नाव घ्या, अगदी माधुरी दीक्षितपासून बहुतेक सारे त्या कॉलेजमध्ये शिकलेले. आणि या कॉलेजेसमध्ये जी मुलं मुली फॅशन करतात ती भारतातली पहिली फॅशन या कॉलेजेसमधून ठरते. एवढं हे कॉलेज मॉडर्नाइज आहे. पण कॉलेजमध्ये अटेंडन्स अत्यंत आवश्यक. कॉलेजच्या आवारात प्रवेश केल्यानंतर तिथली शिस्त पाळणं बंधनकारक. तुम्ही त्या आवारामध्ये कुठलाही आगाऊपणा केला आणि तुमचा बाप प्रसंगी पंतप्रधान जरी असला, कोणीही असला, तरीही अमरीश पटेल टॉलरेट करत नाहीत. तिथले प्रिन्सिपल असतील किंवा तिथे शिकवणारे प्राध्यापक असतील, ते सगळे शिक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय कॉन्सन्ट्रेट असतात. म्हणून एन एम आणि मिठीबाईचा रिझल्ट सेंट पर्सेंट लागतो. या कॉलेजेसकडे आदरानं बघितलं जातं. बाहेर पडल्यानंतर त्या कॉलेजेससारखे वाह्यात मुलं मुली मी बघितले नाही. सगळे फिल्मी स्टाईलचे. किंबहुना माझ्या नातवाला, माझ्या मुलांना व्यसनांपासून रोखण्यासाठी मला कसरत करावी लागली, कसरत करावी लागते. कारण ड्रग्ज, सिगारेट, दारू, त्यानंतर डिस्को या पद्धतीचे सारे शोक या कॉलेजेसमध्ये अगदीच कॉमन म्हणून बघितल्या जातात. पण कॉलेजच्या आवारामधलं वातावरण व्हेरी स्ट्रेटफॉरवर्ड आणि या कॉलेजेसमधले प्रत्येक प्राध्यापक हे शिस्तीचे आणि अत्यंत बुद्धिमान. त्याच कॉलेजमध्ये आलोक सिंग हा प्राध्यापक होता ज्याचा खून करण्यात आला. त्यामुळे आलोक सिंग ज्या कॉलेजमध्ये शिकवत होता त्यावरूनच त्याची वृत्ती कशी होती हे लक्षात येतं. तो नक्कीच खूप चांगला प्राध्यापक होता, त्याच्यावर उत्तम संस्कार होते आणि जे काय चूक घडली आहे ती त्या शिंदेच्या हातून घडली आहे. बघूया पुढे काय घडतं ते. पण कॉलेजेसच्या बाबतीमध्ये मात्र आणि त्या आलोक सिंग ज्या कॉलेजमध्ये शिकवतो तिथल्या वातावरणाविषयी दुमत नाही, ते सारं काही उत्तम आहे. महाविद्यालयात शिकणारी एखादी तरुणी जर तिची साधी राहणी असेल, तिची एकंदर लाईफस्टाईल साधी असेल, तर महाविद्यालयातले इतर सारे तिला काकूबाई म्हणून चिडवतात.
त्याच तरुणी तरुणीनं एक दिवस फॅशन करायला सुरुवात केली, ओव्हर फॅशन ती झाली, तर ही कशी बिघडली म्हणूनही चिवड चिडवतात, डिवचतात. म्हणजे भारतीयांची मेंटॅलिटीच ती आहे की ते घोड्यावर बसू देत नाहीत आणि पायी पण चालू देत नाही, माणसाची फंकी पोझिशन करतात. मला आठवतो माझ्या बालपणातला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आमच्या गावातले संघविरोधी जे होते ते सारे आम्हाला चिडवायचे की सगळीकडे तोफा आलेल्या असताना, ॲटोमॅटिक बंदुका आलेल्या असताना संघ स्वयंसेवक त्या लाठीकाठीनं काय करणार आहेत? ती काठी अशी खांद्यावरची हातात धरेपर्यंत पन्नास स्वयंसेवकांना शत्रूनं ठार मारलेलं असेल, म्हणून ते चिडवायचे. आता तोच संघ आणि त्याच संघाच्या मुशीतून तयार झालेले फडणवीस पद्धतीचे जे नेते आहेत त्यांनी आपली भूमिका बदलली आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं शत्रू ज्या पद्धतीनं राजकीय विरोधक ज्या पद्धतीनं वागायचे त्याच पद्धतीनं आपली भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. तर आता लगेच राज्यातले सारे त्या फडणवीसांकडे विचित्र पद्धतीनं बघायला लागले आहेत, त्यांना डिवचायला चिव चिडवायला लागले आहेत, त्यांच्यावर टीका करायला लागले आहेत. पुन्हा तेच, घोड्यावरही बसू देत नाहीत आणि पायी पण चालू देत नाही. साध्या लाठ्याकाठ्या घेऊन संस्कारांची भाषा करत होते तेव्हाही त्यांना चिडवत होते आणि आज बदललेले फडणवीस देखील त्यांना पाहवत नाहीत. मित्रांनो, मी दोन वेगवेगळ्या व्यक्तींचं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो, पण त्या व्यक्ती आणि फडणवीस यांचा अर्थार्थी संबंध नाही. कृपया फडणवीसांशी त्या दोघांची का तुलना केली असं उगाच मला वाह्यात प्रश्न पुढे त्या व्हिडिओवर टाकू नका, विचारू नका. त्यापैकी पहिलं उदाहरण फुलनदेवीचं. फुलनदेवी ही लग्न झालेली त्या गावातली साधी तरुणी होती, पण गावातल्या लोकांनी तिला डिवचायला, त्रास द्यायला, तिच्यावर बलात्कार करायला, तिला मारायला कमी केलं नाही, तिला अतोनात छळलं. आणि मग एक दिवस फुलनदेवी पेटून उठली आणि तिने साऱ्यांचा बदला घेतला, हातात बंदूक घेतली. आता दुसरं उदाहरण माझं. मी जेव्हा मुंबईमध्ये पत्रकारिता सुरू केली आणि मंत्रालयामध्ये जाऊन माहिती घ्यायला सुरुवात केली, पत्रकारिता सुरुवात केली, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की जे सिनियर पत्रकार होते जे ताकदवान पत्रकार होते, वेल सेटल्ड पत्रकार होते, वार्ताहर होते, पत्रकार कसे वार्ताहर होते, ते मला फार डिवचायचे, मला पाण्यात बघायचे, मला घाबरवण्याचा प्रयत्न करायचे, अपमानित करायचे. सुरुवातीला ऐकून घेतलं, पण एक दिवस माझ्या ते लक्षात आलं, मला वडिलांचं वाक्य लक्षात आलं. वडील नेहमी सांगायचे की हेमंत, गावातल्या पैलवानाला पहिले ठोकून यायचं, त्याला भर चौकात धरायचं, मारायचं, म्हणजे अख्खं गाव तुला आपोआप घाबरायला लागतं. ते वाक्य त्यांचं मला आठवलं आणि मी माझी भूमिका बदलली. मंत्रालय प्रेस रूममध्ये राजदीप सरदेसाई पद्धतीचे जे भामटे पत्रकार होते, म्हणजे त्यांच्या भूमिका म्हणजे चेहरा वेगळा आणि मुखवटा वेगळा या पद्धतीचे असे बहुतेक सारे नव्वद टक्के पत्रकार त्या पद्धतीचे होते. म्हणजे चोऱ्या माऱ्या त्यांना मस्त आवडायच्या, सगळे धंदे, दारू पिणं, सगळी लोफरगिरी, आणि वरून सज्जनतेचा आव, आमच्याचमुळे कसं राज्य सुरू आहे, ते कुत्र्यासारखी भूमिका, गाडी खालून चालणाऱ्या कुत्र्यासारखी त्यांना भूमिका. त्यांना वाटायचं की आपल्याचमुळे हे राज्य चालतं आहे. शरद पवार गालातल्या गालात खुदकन हसायचे, कसे बेवकूफ पत्रकार आहेत म्हणून. तर मी ती यादी तयार केली आणि मग त्या यादीमध्ये आधी सज्जन, सुसंस्कृत, सभ्य, नॉन करप्ट पत्रकारांची वेगळी यादी केली. वरुणराज भिडे पद्धतीचे पत्रकार त्यात होते, कमी होते. आणि दुसरी बदमाशांची यादी तयार केली, ज्यांनी दहा टक्क्याची घरं लाटले होते, नियमित पैसे खायचे, बातम्या घेताना सुपाऱ्या घ्यायचे, त्यांची यादी केली. ती खूप मोठी होती. आणि मग त्यांना झोडपायला सुरुवात केली, त्यांना झोडायला सुरुवात केली. प्रत्येक अंकामध्ये मी हमखास मंत्रालयातल्या पत्रकारांवर टीका करत असे, त्यांचं लिखाण, त्यांची प्रकरणं, त्यांच्या भानगडी, त्यांच्या प्रॉपर्टीज. आणि मग ते सारे एक दिवस खूप घाबरायला लागले, कारण सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय आहे की जर सभ्य आणि सुसंस्कृत असतो ना, त्याला कशाची भीती नसते. पण हे जे असे भामटे असतात ना, चेहरे आणि मुखवटे वेगळे धारण करणारे, ते खूप घाबरट असतात. त्यांची जेव्हा चड्डी सोडली मी आणि त्यांना नागडं केलं, तेव्हा नेमकं त्यांचं ते आतलं नागडं स्वरूप कसं ते लोकांना दिसून आलं. आणि त्यावेळच्या अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी टाळ्या वाजवल्या, मला डोक्यावर घेतलं, माझ्या पाठीशी उभं राहिलं.
मित्रांनो, फडणवीसांचं नेमकं तेच आहे. पुन्हा तेच की फडणवीसांची तुलना फुलनदेवी आणि त्या हेमंत जोशींशी करायची नाही. पण ज्या फडणवीसांना तुम्ही डिवचलं, त्यांच्या कुटुंबावरून, त्यांच्या जातीवरून, त्यांच्या पक्षावरून, त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरून, त्यांच्या शरीरयष्टीवरून त्यांना अपमानित केलं. फडणवीस सुरुवातीला शांत होते, पण जेव्हा हे अति व्हायला लागलं तेव्हा त्यांच्यातलाही पण hemantjoshi जागा झाला आणि मग त्यांनी हातामध्ये जे अस्त्र उचललं त्या अस्त्रांचे जेव्हा फटकारे या सगळ्या विरोधकांच्या ढुंगणावर मारायला सुरुवात केली तेव्हा शरद पवारांसहित अजितदादांसहित सारेच्या सारे शत्रू विरोधक ढुंगणाला पाय लावून पळाले, घाबरून सुटले. जे मोदींनी दिल्लीत केलं तेच फडणवीसांनी राज्यात केलं. आता ज्या फडणवीसांना, त्यांच्या संघाला, त्यांच्या भाजपाला तुम्ही एक दिवस गांडू म्हणून चिडवत होते, घाबरट म्हणून सांगत होते, जातीवादी ठरवत होते, बामणांचा पक्ष म्हणून सांगत होते, त्याच फडणवीसांनी लाठीकाठी सोडून हातात ती स्वयंचलित बंदूक घेतली. आता त्यावरही तुम्ही टीका करता, फडणवीस बिघडले म्हणून अशी प्रचार करता, त्याला अर्थ काय आहे? म्हणजे पुन्हा तुमचं तेच की त्यांना घोड्यावरही बसू द्यायचं नाही आणि जमिनीवरही चालू द्यायचं नाही. पण तुमच्या टीकेकडे फडणवीस आता दुर्लक्ष करतात, कारण त्यांना या राज्यातले हे विरोधक आहेत, हे जे राजकीय शत्रू आहेत, त्यांना सुतासारखं सरळ करायचं होतं, सुतासारखं सरळ केलं आणि सुतासारखं सरळ करायचं आहे. मुख्यमंत्री पदाचे दावेदार असूनही याच हरामखोरांनी फडणवीसांना विरोधी मग पक्षनेतेपदी बसवलं, त्यांना अपमानित केलं. तो काळ मला आठवतो. आम्ही, मी, विक्रांत, मोहित या पद्धतीचे अगदी बोटावर मोजण्या इतके मित्र, कोणालाही न घाबरणारे, त्यांच्या सोबतीनं होतो. अनेकदा फडणवीस एकटे बसलेले असायचे, पण त्यावेळी ते घाबरून गेलेले नव्हते, ते विचार करायचे आणि आम्हालाही सांगायचे, लढत राहा, काळजी करू नका. अर्थात फडणवीसांच्या आधीपासून मला या राज्यातले जे काही हे बदमाश पॉलिटिशियन्स, अधिकारी किंवा अन्य कोणीही, ते कमालीचे गांडू असतात हे माहिती आहे. त्यामुळे मला कधीही त्यांच्या विरुद्ध लढताना काहीच वाटलं नाही.
आणि या पद्धतीचा अपमान केल्यानंतर फडणवीसांनी मात्र मग मागे वळून पाहिलं नाही. त्यांनी त्या हातामध्ये ते चाणाक्ष पद्धतीचं शस्त्र, राजकीय शस्त्र हाती घेतलं आणि ज्याला त्याला ते फटकारे मारत सुटले. विरोधकांची पळताभई थोडी झाली आजपर्यंत. फडणवीसांनी थेट उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून टाकली, शरद पवारांना विकलांग करून टाकला. तुम्हाला मी पुढल्या भागामध्ये तेच सांगणार आहे की शरदरावांची आजची परिस्थिती कशी दयनीय आहे. मित्रांनो, फडणवीस पेटून उकले उठले आणि मग त्यांनी दाखवून दिलं की एक संघ स्वयंसेवक काय कशू काय करू शकतो, काय घडवून आणू शकतो. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही. पुन्हा पुढल्या भागामध्ये मी त्यावर आणखी विस्तारानं सांगणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.